नमस्कार. लोकसभेसाठी निघालेले सगळे प्रचारक आता काही वेगवेगळे आश्वासनं करत आहेत. राजकीय पुढारी आपल्या भाषणांमधून भक्कम आश्वासने देत आहेत, तरी प्रचारातून मात्र विकासाची आणि जनसामान्यांच्या प्रश्नांचे अजूनही दुर्लक्षित केलं जात आहे. प्रचाराचे मुद्दे जे व्हायला पाहिजे ते होत नाही. गरिबीवर कोणी बोलत नाही, फक्त राम मंदिरावर सगळेच बोलत आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या हा एक ज्वलंत प्रश्न. यावर्षी दोन वर्ष महिन्यांमध्ये विदर्भात दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यातील एकशे पंच्याहत्तर शेतकरी आत्महत्या या अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांमध्ये झाल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्तेवर येताच राज्यात एकही आत्महत्या होऊ देणार नाही असे सभागृहात सांगितलं होतं. तरीही ठोस उपाययोजनांचा आखल्या गेल्या नाहीत. यंदा पावसाच्या अनियमिततेमुळे उत्पादकतेमध्ये मोठी घट झाली होती. कापूस, सोयाबीन अपेक्षित भाव मिळू शकला नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली. पण केवळ नमो शेतकरी महासन्मान योजनेतून सहा हजार रुपयांची आम्ही तुम्हाला अर्थसहाय्य देतोय याचाच प्रचार सगळीकडे होत आहे. आणि त्यामुळे प्रादेशिक विकासाची दरी वाढत असल्याने त्याचा अभाव करून विकासाच्या अनुशेष जे काही दूर करण्याचा पाहिजे त्याला वैधानिक विकास मंडळाची स्थापना करण्यात आली होती, पण सध्या हे मंडळ अस्तित्वातच नाही. खूप मोठी अश शोकांतिका आहे. मंडळाची पुनर्स्थापना रखडली आहे, यावर कोणीही राजकीय नेते बोलण्यास तयार नाहीत. औद्योगिक मागासलेपण हा मुद्दा सातत्याने चर्चेत असतो, पण यावेळी निवडणूक प्रचारातून तो दिसूनच येत नाही. विदर्भातील सुशिक्षित बेरोजगारांच्या संख्येत वाढ होत असताना तुलनेत स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध नाहीत. युवकांना महानगरांमध्ये स्थलांतर करावे लागते, याची राजकीय पक्षांना खेद नाही आणि खंत देखील नाही. ओके, <laughs> त्यांना काही वाटत नाही. उद्योग संचालनालयाच्या आकडेवारीनुसार राज्यात एकोणीस पॉईंट एकोणऐंशी लाख सूक्ष्म उपक्रम आहेत. यात विदर्भाचा वाटा केवळ दोन पॉईंट पंचावन्न लाख इतका आहे. मध्यम आणि लघु उपक्रमांची संख्या देखील अनुक्रमे सहाशे बत्तीस आणि सहा हजार तीनशे तेहतीस इतकी आहे. गेल्या दहा वर्षात उद्योगधंद्यामध्ये उद्योगधंद्यांमध्ये झालेल्या महाराष्ट्राच्या एकूण गुंतवणुकीपैकी केवळ तेरा टक्के गुंतवणूक विदर्भात झाली. औद्योगिकरणातील विभागीय असं असहमतीला विषय प्रचार कुठेही नाही. संत्र्यांच्या निर्यातीचे योग्य धोरण नसल्याने संत्री उत्पादक संकटात सापडले. अमरावती विभागाच्या एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या स्तरावरील सुमारे त्र्याहत्तर हजार हेक्टरचा सिंचनाचा अनुशेष शिल्लक आहे. त्यानंतर वाढलेल्या अनुशेषाचा कायम प्रश्नच आहे. पश्चिम विदर्भ विदर्भातील खार खारपानपट्ट्याचा प्रश्न किंवा सिंचनाच्या अभावामुळे होणारे नुकसान यावर राजकीय कार्यकर्ते काही बोलत नाही. केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये धुरळा विधेयवान प्रचारादरम्यान ते विसरलेत की आपण शेतकऱ्यांसाठी आहे.
प्रचारादरम्यान राजकीय पुढारी केवळ राजकारणावर बोलतात, पण धोरणांवर ते बोलत नाहीत. त्यांच्याच वैयक्तिक बाबींची चर्चा अधिक आहे. जोपर्यंत लोक त्यांना प्रश्न विचारत नाही तोपर्यंत जनसामान्यांचे प्रश्न अग्रस्थानी येऊ शकणार नाही आणि ते त्यांच्या त्यांच्या मस्तीमध्ये धुंद असणार आहे. त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना करायचं आहे, शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे की आता आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे, कारण की जो आपला शेतकऱ्यांचा विचार करेल अशा नेत्याला आज आपल्याला निवडून द्यायचं आहे. पण एक शोकांतिका पण असते की आपण देतो तरी कोणाला निवडून. ओके, तो जरी निवडणुकीच्या आधी खूप काही आपल्याला आश्वासनं करत असतो, खूप काही गोष्टी सांगत असतो की मी तुमच्यासाठी येऊ करीन तेऊ करीन, पण तो पण निवडून आल्यानंतर तो त्याच्या त्याच्या मस्तीमध्ये त्याचं त्याचं गाऱ्हाणं, त्याचं त्याचं तो पैसा सगळं काही भरत असतो, तो पण इतरांसारखाच वागायला लागतो. मग जनतेने काय करायचं आहे? जनतेने चेंजेस करत राहावं लागणार आहे आपल्याला. प्रत्येक वर्षी प्र प्रत्येक लोकसभे निवडणुकीला राज्यसभा असो विधानसभा असो, जनतेने कॅन्डिडेट्स चेंज करत राहायचे, म्हणजे कोणाला एकाला मस्ती येणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.